मेरे पति को बचा लो।
हाँ बचा।
Please ask for help.
You okay? You need a water, sir?
मेरा पति साइड में था, एक इंसान आया, उसने उसको गोली मार दी।
यहाँ पे।
मित्रांनो, तुम्ही जे ह्या फोटोंमधील व्यक्ती बघतायत ह्या जिवंत असते जर का ते हिंदू नसते तर. मला सांगा मित्रांनो, का हिंदू होणं इतका मोठा गुन्हा आहे की तुम्ही हिंदू म्हणून जन्मावर आल्यावर तुम्हाला तुमचा जीव गमवावा लागेल? हो मित्रांनो, मी कालच्या टेररिस्ट अटॅकचाच मुद्दा मांडतोय जो की जम्मू काश्मीरमध्ये घडला. तुम्ही जर हिंदू असल्याचं स्पष्ट झालं तर तुमच्यावर कोणतीही दयामाया करण्यात येणार नाही आणि तुम्हाला मौतच्या घाटामध्ये नक्कीच ढकलण्यात येईल. हे कालच्या घटनेवरून स्पष्ट झालं आणि 28 लोकांनी अनुभवलं देखील, जे की हिंदू होते व आपल्या फॅमिलीसोबत जम्मू काश्मीरला पर्यटक म्हणून गेले होते. त्या आतंकवाद्यांनी या पर्यटकांजवळ जाऊन त्यांना विचारलं की बता तेरा धर्म क्या है. जर का पर्यटकाची जर का जात किंवा धर्म हा हिंदू म्हणून असला तर कुठल्याही क्षणाचा विचार न करता लगेच त्याच्यावर गोळी झाडण्यात आली व त्याला मौतच्या घाटीत टाकण्यात आलं. मित्रांनो, भारतात हिंदू मुस्लिम भाई भाई समजलं जातं आणि या विश्वासावरच लोक जम्मू काश्मीरला जातात, ज्याला की आपण पृथ्वीवरील स्वर्ग समजतो. पण मित्रांनो, हा पृथ्वीवरील स्वर्ग बघण्यासाठी एकतर तुम्ही मुस्लिम असायला पाहिजे, नाहीतर हा स्वर्ग बघता बघता तुमच्यामध्ये ही पण हिंमत असली पाहिजे की तुम्ही खऱ्या स्वर्गात सुद्धा जाऊ शकता, अन्यथा हा स्वर्ग बघण्याचा तुम्हाला अधिकार नाही आहे. हे कालच्या टेररिस्ट अटॅकने स्पष्ट केलेलं आहे. हे आपण अगोदर पण बघितलं. जर का तुम्ही हिंदू असाल तर तुम्ही हा स्वर्ग बघता बघता तुम्हाला स्वर्गवास नक्कीच घडेल आणि हे 28 लोकांनी अनुभवलं देखील. मी तर फक्त 28 लोकांचाच आकडा तुम्हाला सांगतोय, पण हा आकडा देव न करो वाढो. मित्रांनो, मंजुनाथ राव जे की कर्नाटकचे व्यक्ती आहे, हे त्यांच्या फॅमिलीसोबत हा पृथ्वीवरील स्वर्ग म्हणजे जम्मू काश्मीर बघायला गेले होते व आतंकी त्यांच्या परिवाराजवळ येतात आणि मंजुनाथ रावांना विचारतात की बता तेरा नाम क्या है. मंजुनाथ रावांचं नाव हे हिंदू रीतिरिवाजांवर होतं. जेव्हा हे नाव त्या आतंक्यांनी ऐकलं तेव्हा कोणत्याही क्षणाचा विचार न करता मंजुनाथ रावांच्या छातीवर धडधड गोळ्या घातल्या आणि त्यांची छाती चाळणीसारखी छल्ली करून टाकली. मित्रांनो, मंजुनाथ रावांचं सर्व दृश्य त्यांच्या मुलासमोर आणि पत्नीसमोर घडलं.
मित्रांनो, त्या मुलाचा विचार करा की त्याचे वडील त्याच्या डोळ्यासमोर फक्त ह्या कारणामुळे मरतायत की ते फक्त हिंदू आहेत. मित्रांनो, जेव्हा मी त्या मुलाच्या मनाच्या अवस्थेचा विचार केला तेव्हा माझी आत्माही थरथर कापू लागली, कारण त्या मुलाच्या मनावर काय परिणाम झाला असेल. त्याचबरोबर त्या महिलेचा विचार करा की तिचं कुंकू तिच्या डोळ्यासमोर फक्त ह्या कारणामुळे पुसल्या जातंय की ती फक्त हिंदू होती. हे सर्व घडल्यानंतर त्या महिलेने त्या आतंक्यांना सांगितलं की आता माझा जगण्याचा काही अर्थ राहिलेला नाही आहे, कारण माझं कुंकूच माझ्यासोबत नाही आहे, आता तू मला पण गोळ्या घाल. तर ते आतंकी उद्धट आवाजात त्या महिलेला काय बोलतात की नाही, आम्ही तुला नाही मारणार, आणि जाऊन सांग त्या modi ला की आम्ही तुझ्या मुलाच्या वडिलासोबत आणि तुझ्या कुंकवासोबत काय केलंय. मित्रांनो, काल जी जम्मू काश्मीरमध्ये घटना घडली त्या घटनेवर बोलायला आता माझ्याकडे एकही शब्द शिल्लक राहिलेला नाही आहे, कारण कालची जी घटना घडली ती घटना पूर्णतः धर्माच्या नावावर घडली आणि या घटनेमध्ये जितक्या पण हत्या झाल्या ह्या सर्व हत्या देखील धर्माच्या नावावरच झाल्या. मित्रांनो, काल जर का असे स्पष्ट झाले असते की मी एक हिंदू आहे तर मी एक काफीर, मला जगण्याचा अधिकार नाही आहे, मला फक्त गोळ्या एका कारणामुळे घातल्या जात आहेत की मी एक हिंदू आहे. मित्रांनो, हा तर अल्लाचा न्याय नाही आहे. यासाठी आता खरा प्रश्न त्याच्यावर उठणार आहे की जो या घटनेवर आवाज उठवणार नाही. त्यासाठी मी सर्व मुस्लिम बांधवांना विनंती करतो की समोर या आणि जाब विचारा या आतंक्यांना की तुम्ही नेमकं कोणत्या अल्लाचा धर्म पाळताय. मित्रांनो, गीता असो, बायबल असो किंवा कुराण असो, या प्रत्येक धर्मग्रंथानुसार प्रत्येक माणसाचा माणुसकी हाच धर्म आहे. पण या कालच्या क्रूर घटनेने या माणुसकीलाच ठेच पोहोचवलेली आहे. आपल्या संविधानाने देखील कोणत्याही धर्मात भेदभाव न करता प्रत्येक धर्माला समान सांगितलेला आहे. पण या कालच्या क्रूर घटनेने या नैतिकतेचा देखील गळा घोटलेला आहे. मित्रांनो, तो आतंकी त्या महिलेला सांगत होता की जा बता दे अपने modi को. आता माझी अशी आशा आहे की भारताचे पंतप्रधान श्री narendramodi त्या आतंक्याला नक्कीच उत्तर देतील आणि ज्या ज्या हिंदूंचा रक्ताचा सडा तिथं सांडलेला आहे त्या प्रत्येक थेंबाचा बदला आपले भारत सरकार घेऊन त्या प्रत्येक व्यक्तीला न्याय मिळवून देईल आणि यानंतर जम्मू काश्मीरमध्ये अशी कोणतीही घटना घडणार नाही यासाठी देखील आपले भारत सरकार प्रयत्नशील राहील. धन्यवाद.